नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास ॲडेनियमबद्दल सांगणार आहे. ॲडेनियम हे फ्लावर प्लॅन्ट उन्हाळ्याच्या दिवसात फुले देणारे आहे. हे फ्लावर प्लॅन्टची केअर एप्रिल मे महिन्यात कशी करायची ते मी आज सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि जर आपल्याकडे ॲडेनियम असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि नसेल तर तरी पण हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओ कुठे स्किप करू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे पहा, हे ॲडेनियमचे प्लॅन्ट एक 7 ते 6 वर्ष झाले आहे. हे ॲडेनियमचे प्लॅन्ट लावलेले आहे. हे प्लॅन्ट माझ्या पुतण्याच्या घरी लावलेले आहे. हे पहा, ह्याला किती छान फ्लावर आहेत आणि खूप छान असे आलेले आहे. आणि गरमीच्या दिवसात पण त्याला भरपूर असे फुले येतील. भरपूर कळ्या आहेत. आणखी त्याला त्याची नवीन फूट येण्यास सुरुवात आहे. ही पहा, आणि त्या प्रत्येक फुटीला नवीन कळ्या येतील. हे प्लॅन्ट परभणीमध्ये आहे आणि हे प्लॅन्ट परभणीमध्ये असल्यामुळे त्याला भरपूर टेम्परेचर लागते आणि भरपूर टेम्परेचर जर लागले तर त्याला फुले येतात, कळ्या येतात. त्यासाठी त्याचे फुले छान असे येणे चालू आहे. आणि प्लॅन्ट हे पहा, फार जुने आहे आणि खूप छान असे प्लॅन्ट झालेले आहे. त्याची एप्रिल मेमध्ये कोणती केअर करायची ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे प्लॅन्ट आपल्या गार्डनमध्ये आपण लावले तर खूप छान असे फुले देणारे प्लॅन्ट आहेत. खूप खूप सुंदर हे प्लॅन्ट आहे. ॲडेनियम हे उन्हाळ्यात फुले देणारे प्लॅन्ट आहे आणि आपल्या प्लॅन्टला मार्चपासून एप्रिलपासून जर आपल्या ह्या भागातील, आपण ज्या भागात राहतो त्या भागातील टेम्परेचर जर 30-32च्या पुढे गेले तर किंवा 25पर्यंत जरी असले तरी आपल्या ॲडेनियमला कळ्या फुले येण्यास सुरुवात होते. ॲडेनियम हे थंडीच्या दिवसात डॉर्मन्सीमध्ये जाते, त्याला थंडीच्या दिवसात जास्त फुले येत नाहीत आणि उन्हाळ्यात मात्र भरपूर फुले येतात. त्याला जास्त टेम्परेचरची गरज असते आणि ज्या भागात जर जास्तच टेम्परेचर असेल तर आपण आपले ॲडेनियम ज्या ठिकाणी सकाळची 11 वाजेपर्यंतचे म्हणजे 4 ते 5 तास ऊन लागेल अशा ठिकाणी आपण ॲडेनियम ठेवा किंवा संध्याकाळचे 4-5 तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. आणि तशी जर काही सोय नसेल तर आपण आपले ॲडेनियम सेमी शेडमध्ये ठेवू शकता, कारण त्याला जास्तीत जास्त ऊन पण लागले तर त्याचे फुले खराब होतात, पाने खराब होतात. त्यासाठी आपण आपले ॲडेनियम 4 ते 5 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. आपण जर नर्सरीमधून नवीन ॲडेनियम जर आणणार असाल तर किंवा आणले असेल तर त्याची रिपोर्टिंग करते वेळेस 20% कंपोस्ट आणि 80% वाळू अशी सॉईल मिक्सर तयार करा आणि ते सॉईल मिक्सर तयार करून आपण आपले झाडाच्या हिशोबाने त्याची रिपोर्टिंग करा. जर झाड छोटे असेल तर छोट्या कुंडीत करा आणि मोठे असेल तर मोठ्या कुंडीत करा. आपण जर रिपोर्टिंग झाड छोटे आहे आणि मोठ्या कुंडीत रिपोर्टिंग केली तर आपले झाड खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे ॲडेनियमची रिपोर्टिंग करताना ॲडेनियमच्या प्लॅन्टच्या हिशोबाने त्याची रिपोर्टिंग त्याला पॉट देणे गरजेचे असते. हे प्लॅन्ट मी आणल्यानंतर त्याचे पूर्ण व्हिडिओ टाकेल, त्याची रिपोर्टिंग कशी करायची, त्याची सॉईल मिक्सर कसे तयार करायचे आणि त्याची प्रत्येक सीझनमध्ये कशी कशी केअर करायची हे पूर्ण मी व्हिडिओ टाकीत राहील. त्याला पाणी मात्र चेक करून द्या, जास्त कोरडे कुंडी होऊ देऊ नका. त्या कुंडीत मॉइश्चर राहील एवढे पाणी देत राहा. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि दिवसातून एक वेळेस तरी एडेनियमला पाणी द्या, कारण त्यामध्ये पण पाणी मात्र थोडे थोडेच द्या, जास्त देऊ नका. आणि कुंडीची रिपोर्टिंग करताना कुंडीत जास्त जागा शिल्लक ठेवू नका, कुंडी अशी गच्च भरून टाका, म्हणजे पाणी जास्त जाणार नाही आणि आपले झाड खराब होणार नाही. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.